तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आलेलो आहे कंपनीमध्ये नाईट शिफ्टला. तर मित्रांनो, आता मंथ एंडिंग आहे, लोकांकडे पैसा संपला आहे, पण थोडा बिझनेस पण डाऊन झालेला आहे. तुम्ही काही पण म्हणा, स्ट्राईक झाली त्यानंतर बिझनेस डाऊन झालेला आहे आणि राईड खूप कमी आहेत आणि फेअर पण खूप कमी केले. कंपनीला काही पण करू द्या, पण ड्रायव्हर भावाला माझं एकच सांगणं आहे की आपल्या हातामध्ये आहे की कसं आपण फायद्याच्या ट्रिप घेऊन त्याच्यामधून फायदा आपला कसं करून घ्यायचं ते आपल्या हातामध्ये आहे. त्यामुळं कंपनी जर आपला वापर करत असेल तर मग आपण कंपनीचा कशा प्रकारे फायदा घेऊ शकतो हे आपण विचार करून राईड केल्या पाहिजे असं मला वाटते. नाही का, म्हणजे याच्यामध्ये पण माइंड वापरावं लागेल तरच तुम्हाला चांगल्या राईड भेटतील आणि चांगल्या रेटच्या ट्रिपा भेटतील आणि तेच ॲक्सेप्ट करायचे, बराबर देते कंपनी. आणि फक्त पेशन्स ठेवायचा आहे, लगेच कुठली पण ट्रिप कमी रेटची घेऊन निघून जायचं नाही, चांगल्या रेटची ट्रिप घेऊन जायची. जर तुमची मिनी गाडी असेल तर मिनी गाडीला तुम्हाला जो रेट पुरतो आहे, मिनिमम 20 रुपये तरी किलोमीटरची ट्रिप तुम्हाला पडली पाहिजे, ती ट्रिप घेऊन जायची, कुठली पण ट्रिप घेऊन जायची नाही, बराबर तुम्हाला रेट देते. मला वाटतं की सध्याच्या टायमिंगला आपल्याला जर कोणी वाचू शकते तर फक्त ते एक ओला कंपनी वाचू शकते. बाकी हे इंटरनॅशनल कंपनी जे म्हणतात ना उबेर, उबेरच्या मागे लागले तर भीक मागावं लागेल, सध्या गाडीच विकावं लागेल जर उबेरच्या मागे लागलो आपण तर. तर उबेर पण देतं बरं का, कुठल्या कुठल्या रेट ट्रिपला रेट देऊन टाकते आणि संध्याकाळी रेट देते आणि सकाळी थोडं ठीकठाक देते, दुपारी तर मग 7-8 रुपये किलोमीटरने रेट देतोय. तर काय हरकत नाही, जसं वापरता येईल तसं वापरा, दोन्ही तिन्ही ॲप वापरा, पण जे टायमिंगला जे फेअर तुम्हाला चांगला दाखवेल तेच ट्रिप ॲक्सेप्ट करा आणि तीच ट्रिप मारा आणि लवकरात लवकर आपली कमाई करून घ्या, गाडी फेडा, लवकरात लवकर EMI clear करा. तर हेच मला सांगायचं आहे. पण ओला खरंच रेट चांगला देतो बरं का, पण ओलाचा एकच प्रॉब्लेम आहे, ओलाच्या तुम्हाला ट्रिप घ्याव्या लागतात. तुम्ही ओलाच्या ट्रिप ॲक्सेप्ट नाही केल्या तर ओला तुम्हाला ट्रिप देत नाही, मला माहिती आहे. रॅपिडो पण कधी कधी देतात, संध्याकाळी चांगल्या ट्रिपा देतं बरं का. त्यामुळं दोन्ही तिन्ही ॲप वापरावं लागतं जर बिझनेस करायचा असेल तर. माइंड वापरून बिझनेस करा, पैसा कमवा आणि जास्त असं रडत बसू नका. माइंडला सांगा की नाही हो होते होते होते, ट्रिपा कंप्लीट करा तेव्हा पैसे होतील ना. ट्रिपा कंप्लीट करा, बसू नका. कधी कधी बाबा कुठल्या कुठल्या लोकेशनला ट्रिप पडत नाही तर मग मी घेऊन जावा, ते कमी रेटची ट्रिप घेऊन जावा. मग आपण काय होतं ना कधी कधी मग ही नको ती नको, नंतर मग खाली जातो. खाली जाण्यापेक्षा मग कधी कधी कमी रेटची ट्रिप घेऊन जावा. तशा ठिकाणी उबेरचा वापर करा जर तुम्हाला करायचं असेल, पण त्याला फालतू 89 रुपये द्यावं लागेल, ते पण 89 रुपये आपल्याला त्याला द्यायचे नाही.
जर ते 89 रुपये एक्स्ट्रा भेटत असेल त्या ट्रिपमध्ये तर ते तुम्ही घ्या. म्हणजे नाही का, सपोज आता तुम्हाला 200 रुपये ट्रिप आहे आणि 300 रुपये भेटते तर तुम्ही घ्या. म्हणजे ते 89 रुपये त्याचे रिचार्जसाठी जाईल आणि 200 रुपये तुम्हाला राईडचे पुरेल. तसं तर तसं वापर करा उबेरचं करायचं असेल तर. पण भावांनो, पैसा करा काही पण करून, बसून राहिलं तर काही खरं नाही. आणि सेफ राईड मारा, गाडी खूप लक्ष देऊन चालवा पावसाळ्यामध्ये. मी असं म्हणतोय, माझ्याकडून चुकी झाली तेव्हापासून मी खूप लक्ष देऊन काळजीपूर्वक गाडी चालवतोय. आणि त्या दिवशी मला वाटते थोडं मी माझं माइंडमध्ये काहीतरी चालू होतं, त्यामुळं झाले ते लक्ष नव्हतं. त्यामुळं गाडी वगैरे सेफ चालवा, काय हरकत नाही. आणि आपला दिवस बनवा. माझं 2 दिवसापासून तेवढी चांगली अर्निंग होत नाही, पण मला माहिती आहे माझं कुठं चुकतंय. पण उद्याची 1 तारीख आहे, उद्यापासून फ्रेश स्टार्ट, उद्यापासून ती चुकी करायची नाही आपल्याला आणि चांगलं काम करायचं आहे. तुम्ही पण असंच चांगलं काम करा. मला एकच सांगायचं सगळ्या ड्रायव्हर भावाला, कोणाची वाट बघू नका. हे ॲप येईल, ते ॲप येईल, ते ॲप येईल तेव्हा येईल, पण तुम्ही तुमचा बिझनेस करा व्यवस्थित, हेच मला सांगायचं मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा.